गारगोटी कोल्हापूर रस्त्याच्या पाठोपाठ अत्यंत वर्दळीचा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गारगोटी कडगाव शिवडा या रस्त्यावर जर्मन तंत्रज्ञानावर आधारित मायक्रो सर्फेसिंग या अत्याधुनिक पद्धतीचं काम सुरू करण्यात आलंय या पद्धतीमुळे मुळात मुना, मजबूत असलेला रस्ता आता आणखीनच मजबूत होण्यास मदत झाली आहे या तंत्रामुळे रस्ता वाहतुकीसाठी सुलभ आणि विना अपघात पद्धतीचा तयार होतोय या कामाबद्दल जाणकार नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे पावसाळा सुरू होण्यापूर्वी रस्त्यांवर मायक्रो सर्फेसिंग हे केलं जातं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमी खर्चात रस्त्यांवर ही कामं करण्याची पद्धत शासन आता अवलंबत आहे मायक्रो सरफेसिंगचं काम केल्यानं पुढील तीन ते चार वर्ष रस्त्याला खड्डे पडणं रस्ता खराब होणं असे कोणतेच प्रकार घडत नाहीत यापूर्वी काही महानगरपालिकांनी मायक्रो सर्फेसिंग या तंत्रज्ञानाचा वापर करून काही रस्ते तयार केलेत या तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या रस्त्यांवर सात वर्ष देखील कोणताही त्रास होत नाही मायक्रो सर्फेसिंग ही अत्यंत कमी दरामध्ये होणारी एक उत्कृष्ट अशी ट्रीटमेंट आहे पावसाळ्यापूर्वी महत्वाच्या रस्त्यांवर मायक्रो ची कामं केल्यानं पावसाळ्यात रस्त्यांवर खड्डे पडणं रस्त्यांची दुरावस्था होणं खडी बाहेर येणं असे कोणतेच प्रकार होत नाहीत प्रसाद देयकर माझं नाव गारगुडीचे शिवडा रोड हा हॅम प्रोडक्ट आहे हॅम प्रोजेक्टमध्ये तीन वर्षानंतर याला मायक्रोसर्फिसिंग आहे लेअर घातला जातो वॉटर प्रोफिंगसाठी सा जर रोडमध्ये क्रॅक्स असतील बारीक होल्स असतील तर याच्यावरती इमल्शन लिक्विड घालून आणि पाणी डस्ट सिक्स एम ए मटेरियल मिक्सचर मिक्सर असं कोल्ड मिक्स मटेरियल वापरून ज्यावर लिंक केलं जातं ते आठ एम mm एम पर्यंत आहे त्यामुळे मध्ये कसे आपला पहिला जर रोड गुळगुळीत असेल थोडा रब बनला जातो त्यामुळे त्या गाड्या स्लिप होत नाही हे वैशिष्ट्य आहे वैशिष्ट्य आहे जर्मन टेक्नॉलॉजी सर आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याचं साहेब पहिलं आपलं काम आहे ओके ओके म्हणजे कॉम्प्रेशन नाही होता सर ये इसका जो भी जो भी इम्प्लीमेंट होता है वो होता है केवल ट्रैफिक मूवमेंट के बाद जितना हम इसको एक एक से डेढ़ घंटे तक सूखने को छोड़ देते हैं लेंग करने के बाद और उसके बाद जब सूख जाता है उसके बाद हम इसमें ट्रैफिक मूवमेंट कर देते हैं ट्रैफिक तो चला देते हैं ट्रैफिक चलने के बाद जैसे जैसे मूव होता जाता है आगे सर इसमें जैसे इसके ऊपर गवर्नमेंट अगर गवर्नमेंट इसका रिजल्ट हमेशा अच्छा रहता है तो माइक्रो सर्विसिंग भी कर सकते हैं दोबारा इसमें तीन चीजें होती है एक कोई हम टाइप फ्री माइक्रो सर्विसिंग कर रहे थे माइक्रोसोफिक hmm. तीन होता है सर थ्री टाइप होता है एक होता है माइक्रो माइक्रोसॉफ्टिक थर्ड माइक्रोसॉफ्ट टू माइक्रो सर्फेसिंग वन uh. ये माइक्रो सर्फेसिंग बोलते हैं इसको ये कोई भी टेक्नोलॉजी होती है तो सर इसमें हमसन यूज करते हैं एग्रीगेट यूज करते हैं सीमेंट यूज करते हैं और no. वाइटर यूज करते हैं ओके ओके सही हम इसका इसका सिक्स टू सेवन एम इसका थिकनेस रहता है लेंक का कॉम्पेक्शन इसको होता नहीं है एक आफ्टर ट्रैफिक मूवमेंट यह स्मूथ होता है लेकिन क्या है ना ये जैसे जैसे जिस पर ट्रैफिक मूवमेंट होता रहेगा ना तो ऑलरेडी इंटेक्ट होता रहेगा जैसे करते ना तो इमरजी फायल्स होते हैं इमल्सन में इमल्सन जो हम बना बन, बन, बनता है जहाँ पर प्रोडक्शन जहाँ से हम लेते हैं हमारी कंपनी इसको प्रोवाइड करती है तो ये इसमें इमरजेंसी फाइल्स होते हैं लेटेक्स रहता है और भी चीज़ें रहती हैं जो वहाँ प्रोडक्शन करते हैं तो ये उससे ये क्या है जस्ट लाइक ए बाइट थ्रोफिंग मुंबई में मुंबई में हमने किया है कर्नाटका में किया है तमिलनाडु में किया है और अपना राजस्थान में जयपुर में प्रोजेक्ट किया है कई और सारे प्रोजेक्ट पे किए रिलायंस के दो चार प्रोजेक्ट तमिलनाडु तेजी थी वाले में बहुत तो सारे प्रोजेक्ट पे करके आए